नमस्कार मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना Maharashtra शासनाने चालू केलेली आहे. तर यामध्ये आपण पेमेंट केलेलं असेल, अर्ज केल्यानंतर पेमेंट करावं लागतं. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज मंजूर होतो. मंजूर झाल्यानंतर तुम्हाला कंपनी निवडा ऑप्शन येतं. वेंडर निवडल्यानंतर आपल्याला पुढील प्रोसेस काय आहे तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, तुम्हाला कंपनी निवडल्यानंतर पुढं करायचं काय, तर त्यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा वर्क ऑर्डर येणार आहे. त्याच्या आधी तुम्हाला जॉईंट सर्वे म्हणजेच लाईनमॅन तुमच्या शेतामध्ये येणार आहेत आणि आल्यानंतर तुमचा सेल्फ सर्वे करणार आहेत. त्यांचा जॉईंट सर्वे जो असतो तो वेंडरची लोक आणि लाभार्थी प्लस तुमचा लाईनमॅन या तिघाचा सर्वे होतो. आणि सर्वे झाल्यानंतर तुम्हाला वर्क ऑर्डर म्हणजे तुमचं काम चालू झालं झाल्यानंतर तुम्हाला एक PDF येणार आहे वर्क ऑर्डरची. तर त्याच्यानंतर तुम्हाला जॉईंट सर्वे झाला, वर्क ऑर्डर झाल्यानंतर तुम्हाला पंप कधी मिळणार, तर मित्रांनो तुम्हाला पंप 3 ते 4 महिन्याच्या लाईनमॅन सर्वे झाल्यानंतर 3 ते 4 महिन्यात तुमचा पंप तुमच्या शेतामध्ये इन्स्टॉल केला जाईल. तर त्यानंतर तुम्हाला जर पंप मिळाला नाही तर तुम्हाला कंप्लेंट कशी करायची, तर ते तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आणि पूर्ण त्यांचा लोकेशन, त्यांचं ऑफिस कुठं कुठं आहे ते तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एवढंच सांगायचं होतं, त्यात कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला जॉईंट सर्वे होणार. जॉईंट सर्वे झाल्यानंतर वर्क ऑर्डर, वर्क ऑर्डर झाल्यानंतर 3 ते 4 महिन्यात तुमचा पंप तुमच्या शेतामध्ये इन्स्टॉल होणार. तर मित्रांनो, कंपनी निवडायच्या आधी तुम्हाला अर्ज करत असताना तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तिथं कॅटेगरी विचारली जाते. तर त्या कॅटेगरीनुसार तुमचं चलन पेमेंट तुम्हाला ऑनलाईन करायचं आहे. ऑनलाईन पेमेंट केल्यानंतरच पुढील प्रोसेस तुम्हाला तुमच्या मागेल त्याला सौर कृषी पंप या पोर्टलवरती तुम्हाला पूर्णपणे पूर्ण प्रोसेस त्याचं स्टेटस तुम्हाला तिथं पाहता येणार आहे. जर तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर तुमचा मोबाईलला SMS देखील तुम्हाला अप्रुव्हल म्हणून येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला वर्क ऑर्डर आल्यानंतर वर्क ऑर्डरचाही SMS तुम्हाला येणार आहे. आणि जॉईंट सर्वे जर करत होणार असेल त्या तारखेचा तुम्हाला जॉईंट सर्वे या तारखेला होईल असं तुम्हाला तिथं तारीख येईल. त्या तारखेला तुमचा त्या लाईनमॅनचा कॉन्टॅक्ट नंबर देखील येणार आहे आणि तो लाईनमॅन शेतामध्ये आल्यानंतर तुम्ही त्यांच्यासोबत जॉईंट सर्वे करून घ्या आणि लाईनमॅनला कुठलीही फीस आकारली जात नाही. आणि शेतकऱ्याला जर अशी मागणी केली तर तुम्हाला तुमच्या पोर्टलवर ते संपर्क साधून तुम्हाला त्यांच्याबद्दल महावितरणला कंप्लीट करायची आणि त्यानंतर तुम्हाला हा जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुमचा पंप शेतामध्ये तुम्हाला इन्स्टॉल व्यवस्थितरित्या दर्शवला बसवला जाईल आणि नंतर पुढे तुम्हाला तुमचा पंप व्यवस्थितरित्या तुमची सर्व्हिस पुढे कंटिन्यू चालू राहील. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपला व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.